नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काल एका युवा प्रशिक्षणार्थ्याद्वारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात निवेदन देण्यात आले होते. निवेदन स्वीकारताना अजितदादा पवारांनी केलेले वक्तव्य चर्चेचे ठरलेले आहे. हे वक्तव्य काय आहे तर पहा.
काहीतरी अनुभव यावा. तुम्हाला कुठं गेलं तर कुठलाच अनुभव नाही म्हणून हे काढलं होतं. काहीतरी तुम्हाला अनुभव यावा म्हणून ते केलं. आता तुम्ही सगळेच जर म्हणायला लागला की त्याच्यामध्ये वाढवण्यात यावं, असं नाही वाढवणार आम्ही. तुमचं अकरा महिन्याचं झालं की पुढं ह्यांना अकरा महिने, ह्यांचं.
तर विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठा गाजावाजा करत राज्य सरकारद्वारे, या महायुती सरकारद्वारे म्हणजे तुमच्याद्वारे या मोठ्या योजनांचा पाऊस पाडण्यात आला. यामध्ये ladka bhau yojana असेल, नंतर लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, तीर्थदर्शन योजना असेल, तर या सर्व योजनांचा पाऊस तुम्ही पाडला. या योजनामध्ये ladka bhau yojana देखील तुम्ही राबविली. या ladka bhau योजनेच्या ट्रॅपमध्ये, या जाळ्यामध्ये तुम्ही या राज्यातील एक लाख चौतीस हजार सुशिक्षित युवा युवक युवतींना तुम्ही फसवलं, या जाळ्यामध्ये अडकवलं. आता या जाळ्यामधून कुठेतरी स्वतःच्या अस्तित्वासाठी राज्यभर विविध आंदोलनं, विविध उपोषणं करत असताना आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. एकंदरीत राज्यभरामध्ये ही परिस्थिती असताना तुम्ही हे वक्तव्य करता तर हे तुम्हाला शोभतं का? तर राज्यामध्ये या सुशिक्षित युवा वर्गाने तुम्हाला सांगितलं नव्हतं की या योजना तुम्ही सुरू करा, या योजना राज्यामध्ये राबवा. तसेच कुठल्याही लाडक्या बहिणीने तुम्हाला सांगितलं नव्हतं की आम्हाला दीड हजार रुपये आमच्या बँक खात्यामध्ये द्या. तर या ज्या काही योजना तुम्ही सुरू केल्या तर या योजना शेवटपर्यंत राबविण्याकरिता तुम्हाला हे काम करावं लागणार आहे. कारण या सुशिक्षित प्रशिक्षणार्थी बांधवांच्या रास्त मागण्या आहेत, त्या कुठेही सरकारी आस्थापनामध्ये परमनंट नोकरी मागत नाही आहेत. कारण स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या आपल्या बांधवांवरती कुठेही अन्याय होता कामा नये. कारण ते म्हणत आहेत की आम्हाला तुम्ही फक्त कायम स्वरूपाचा रोजगार उपलब्ध करून द्या, हीच त्यांची मागणी आहे आणि ती मागणी तुम्हाला मान्य करावी लागणार आहे. कारण या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब देखील म्हणतात, मेरा गिरता हुआ पानी देखकर मेरे किनारे घर मत बसा लेना, मेरा गिरता हुआ पानी देखकर मेरे किनारे घर मत बसा लेना, मैं समंदर हूं लौट के फिर वापस जरूर आऊंगा, मैं समंदर हूं लौट के फिर वापस जरूर आऊंगा. तर हे लाडक्या मामाचे लाडके भाचे आहेत, हे देखील परत येणार आहे तुमच्याकडे मागणी मान्य करण्याकरिता, मागणी मान्य करून घेण्यासाठी. कारण तुम्ही आश्वासनं त्यांना दिलेली आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी या योजनेअंतर्गत ज्यावेळेस ते रुजू झाले त्यांना तुमच्याद्वारे आश्वासन देण्यात आलं की आम्ही तुम्हाला आहे त्या आस्थापनांमध्ये कायम स्वरूपाचं रोजगार उपलब्ध करून देऊ, आहे त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही परमनंट करू, अशा पद्धतीचं वक्तव्य तुमच्याद्वारे करण्यात आलेलं आहे. जर तुमच्या या वक्तव्याला, जर तुमच्या या आश्वासनाला काही व्हॅल्यू नसेल तर तुम्ही पद रिकामं केलं पाहिजे.
कारण या राज्यातील सुशिक्षित युवा वर्ग जर एकदा भरकटत गेला, जर त्यांची दिशाभूल तुमच्या माध्यमातून करण्यात आली तर तुम्हाला योग्य धडा शिकवल्याशिवाय हे गप्प बसणार नाही, ही वस्तुस्थिती असणार आहे. कारण मजुरांना देखील या सरकारद्वारे रोजगार हमी योजना या राज्यामध्ये राबविताना आपण पाहतो. या सुशिक्षित युवा बेरोजगार तरुणांना कोणती हमी योजना आहे ही देखील तुम्ही पाहावं लागणार आहे. कारण या सुशिक्षित तरुण तरुणींच्या हाताला काम देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून तुम्ही केलेलं आहे. अतिशय उल्लेखनीय हे काम आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या काही आंदोलनं असतील, उपोषणं असतील, त्या आंदोलन उपोषणाची तुम्ही दखल घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर ह्या तरुण तरुणींच्या, युवक युवतींच्या मागण्या तुम्ही मान्य केल्या पाहिजेत. नसता ज्या काही तुमच्या येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, या निवडणुकांमध्ये तुम्हाला म्हणजे या लाडक्या भाच्याच्या लाडक्या मामांना त्यांच्या घरचा आहेर दाखवल्याशिवाय हे लाडके भाचे आणि त्यांचे कुटुंबीय शांत बसणार नाही, ही देखील वस्तुस्थिती असणार आहे. बघा प्रशिक्षणार्थी बांधवांनो, तुम्हाला आता काय करायचं आहे, एकजूट राहायचं आहे, एकत्रपणे, एकजूटपणे, संघटितपणे लढा जो आहे तो लढायचा आहे, तरच तुम्हाला न्याय जो आहे तो लवकरात लवकर मिळेल. अन्यथा तुमच्यामध्ये जर फाटे फुटले, विसरून जा की आपण या योजनेचा कुठेतरी लाभ घेतला होता. ओके, मला या व्हिडिओच्या माध्यमातून इतर राज्याचे जे प्रशिक्षणार्थ्यांचे नेतृत्व करत आहेत या नेतृत्वांना देखील सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही एकत्र या, एकजूटपणे लढा द्या. जर तुम्ही एकत्रपणे लढला तर नक्कीच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एवढंच सांगायचं आहे. बाकी पटतंय का तुम्ही विचार करा आणि नक्की कॉमेंट्स करून सांगा. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.